वेड्यांचा हा दरबार रे बाबा, हसवतो पण विचारात टाकतो बाबा.
महाराज, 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 कृपा दृष्टी ठेवा महाराज तुमची माझ्यावर.
मग अरे
माझ्यासोबत वाईट झालं महाराज, वाईट झालं.
अरे अरे पण तू आहेस कोण?
मी ऐकू
हा
तुम्ही मला ओळखत नाही महाराज.
नाही
मला मतदानाचा अधिकार आहे महाराज, मी तुम्हाला मत टाकतो महाराज, पण तुम्ही मला ओळखत नाही महाराज.
असं
मी खालच्या गावातला गणप्या, मी गणप्या महाराज.
असं
म्हणजे तुम्हाला सांगतो, मच्छीवाले म्हणू नका,
हा
बारीक बारीक लेकरं म्हणू नका, शांबडे मेंबडे लेकरं म्हणू नका महाराज.
हा
ते मला ओळखतात महाराज.
सगळे.
महाराज फक्त तुम्ही मला ओळखत नाही,
अरे मी तुला पाहिलंच नाही तर कसं ओळखणार?
पण माझी समस्या लय मोठी महाराज.
असं काय काय झालं काय?
हो महाराज, लय खतरनाक झालं महाराज.
असं
सगळं संपून जाईल महाराज, सगळं संपून जाईल.
बापरे. प्रधानजी, प्रधानजी लवकर या.
अहो महाराज, काय झालं? कशाला ओरडताय महाराज तुम्ही?
अरे बाबा, हा म्हणतो अघटित घडलंय, सगळं संपून जाईल म्हणून.
हं?
मग करायचं काय?
काय रे,
अहो घोडे काढा लवकर, घोडे काढा आणि चला.
घोडे काढा.
हा
अहो महाराज, प्रत्येक प्रश्नाला काय घोडेच काढायचे का?
मग
प्रत्येक प्रश्नाला काय आपल्या राज्यावर काय आक्रमणच झालेले असतात की काय महाराज?
काय म्हणतोय हा?
अहो महाराज, तुम्ही ऐका, ही केस मी हँडल करतो, तुम्ही शांत व्हा बरं जरा.
बर बर.
<clears throat> ओ भाऊ, काय नाव तुमचं? कुठून आलात तुम्ही?
माझं नाव आताच तर सांगितलं मी नाव.
हा, अहो राजांना सांगितलं, मला तर कळू द्या काय नाव तुमचं, गाव कोणतं, कुठून आलात, काय काम करता?
अहो पण मग माझी समस्या आहे ती पहिले निवारण करा. ते नाव गाव कशाला विचारता?
अरे बाबा, समस्या ऐकून घेऊ, पण तुझं आधी नाव तर कळू दे.
हा, माझं नाव माझं नाव गणप्या, हे खालच्या गावात राहतो.
या सोनाशीचा?
हा,
अच्छा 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 अच्छा, बर.
मी
तू काम धंदे काय करतोस?
काम धंदे मला पाहून वाटत का काही?
हम्म
का वाटत?
तुला पाहून महाराज
हा,
हा
काय पाहून वाटतं याच्याकडे?
हम्म.
हा काही काम धंदे तर करत नाही, इलेक्ट्रिकचा खांबासारखा दिसतो.
बरोबर आहे.
हा, इलेक्ट्रिकच्या खांबासारखा
हा हो,
नाही तर काय बरं, या इलेक्ट्रिकच्या खांबाला पोस्टाच्या पेट्या किती?
हा, पोस्टाच्या पेट्या.
पोस्टाच्या पेट्या.
हा, अहो पोस्टाच्या पेट्या म्हणजे बायका बायका कुटुंब,
हा असा
कुटुंब किती?
हा, दोन पेट्या.
दोन पेट्या.
दोन पेट्या. अरे बापरे,
इथं इथं एक एक भेटायला मारा मारा आहे, इथं दोन दोन.
अहो तू अहो तुमच्या जवळ तर एकही नाही. हा एकटाच बसलेला आहे आमचा राजा ठल्ल्यासारख्या, तू दोन दोन गुंडाळून बसला का रे? हा, आणि त्याच्यावरून सांग मला, या पोस्टाच्या पेटीला पत्र किती?
पत्र किती?
पत्र किती
हा पत्र, अरे पत्र म्हणजे लेकर.
हा,
लेकर किती? आंधेरलं किती?
लेकर?
हम्म
पहिल्या पेटीला फक्त तीन पोरं तीन पोरी.
तीन पोरं आणि तीन पोरी. बापा बापा बापा.
महाराज, लय डेंजर केस दिसायला लागली मला.
हो हो, मलाही तसं डेंजरच वाटत.
आणि आणि दुसऱ्या पेटीला
हेच तर सांगतो, दुसऱ्या पेटीला दोन पोरं आणि दोन पोरी फक्त.
हा अरे बा मा
बापरे, दोन पोरं दोन पोरी आणि तेही फक्त.
फक्त महाराज, अहो याच्यामुळंच आपल्या राज्यामध्ये बायकांचा तुटवडा पडायला लागलेला आहे महाराज.
हो हम्म तुटवडा.
अहो अहो पोरांचे लग्न होत नाहीये महाराज याच्यामुळंच.
हा असा.
हा,
अहो मग तुटवडा की सुळसुळाट?
अहो महाराज, तुमच्याकडून तुटवडा, त्याच्याकडून सुळसुळाट.
हा हा
बरं गणोजीराव,
हा
तुम्हाला प्रणाम करतो.
आ
प्रणाम तेरा तोंडे रावण, प्रणाम.
मी
तेरा तोंडे.
मी तेरा तोंड रावण
हा कसे?
हा हे बघा महाराज, एक गोष्ट मला सांगा, यांना बायका किती?
हा दोन,
किती बायका?
दोन बस.
दोन बायका. पहिल्या बायकोला मुलं किती
तीन मुलं तीन मुली.
झाले? सहा.
हो
आणि दुसऱ्या बायकोला दोन मुलं दोन मुली, किती झाले?
हो, दोन मुलं दोन मुली चार आणि पहिले सहा, दहा.
किती झाले? आणि दोन बायका किती झाल्या?
अरे बापरे, बारा,
बारा. बारा हे एक इलेक्ट्रिकचा खांब किती झाले?
तेरा.
म्हणूनच म्हटलं नमस्कार तेरा तोंडे रावण, नमस्कार.
ए, तेरा.
अरे ते नमस्कार की नमस्कार जाऊ द्या, माझी समस्या आहे समस्या.
समस्या
लय खतरनाक झालं, लय आकटीत झालं, लय
अजून समस्या,
नाही नाही, एवढं मोठं कुटुंब असल्यावर समस्या असणं स्वाभाविक आहे महाराज.
आकटीत झालं.
हीच मोठी समस्या आहे.
हीच लय मोठी समस्या आहे. बरं तरी ऐकून घेऊ.
हम्म
झालं काय बापा?
माझी जी पहिली पत्राची पेटी आहे
हम्म.
हा
त्या पहिल्या पत्राच्या पेटीची जी दुसरी पत्राची पेटी आहे
हा.
हा
ती भाकरी थापत होती.
बर, म्हणजे तुमची दुसरी बायको
हा,
हा.
ही भाकरी थापत होती
हो.
ती भाकरी थापत होती थापत होती थापत.
थापत होती बर, पुढे?
तर तिने दोन भाकरी थापल्या. बरोबर
हा.
बरोबर आहे.
बरोबर, मला पण बरोबर वाटलं, बरोबर वाटलं.
बर बर,
पण मग मी ते खोलून पाहिलं तर त्याची एक भाकर नाही.
हम्म. अरे मग काय झाले?
भाकर नाही,
एक माझ्या दुसऱ्या पत्राच्या पेटीत खाल्ली,
हा.
पण एक भाकर अगणित झालं, चोरीला गेली.
काय चोरीला गेली?
एक भाकर चोरीला गेली
आणि ती समस्या आहे.
आणि ती समस्या आहे. अरे गंट्या, तू कुठून आला रे इथं? कळतं का नाही तुला? काय प्रश्न घेऊन या अख्ख्या समस्त सृष्टीच्या या एवढ्या मोठ्या अकलेच्या मंदाच्या राजाच्या इथं आला तू? हा? अरे या राजाचं नाव जरी अकलेनं मंद असलं तरी त्यांना अक्कल आहे बर का,
हा.
लक्षात घे. आणि यानंतर जर असे फुसके प्रश्न घेऊन जर इथं आला ना, पोकळ बांबूचे फटकेच देतो तुला. अरे बियाणं कुणीकडचं? महाराज, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, या अशा लोकांच्या तुम्ही बिलकुल नादी लागत जाऊ नका.
हो. हो. अहो मी कशाला नादी लागलो, तोच आला इथं समस्या घेऊन.
नाही, तो आला ते बरोबर आहे, पण तुम्ही एवढा वेळ त्याला कशाला दिला?
हा.
तुम्हाला पण टाइमपास करायचाच होता. त्यापेक्षा महत्वाचा प्रश्न मी घेऊन आलेलो आहे तुमच्याकडे.
प्रश्न, अजून प्रश्न
हो हो महाराज, पृथ्वीवरती एक पांडुरंगाची यात्रा सुरू आहे आणि त्या यात्रेमध्ये पांडुरंगाचा एक निस्सीम भक्त पांडुरंगाच्या दर्शनाला आलेला आहे.
असं? हो. हा. अरे चांगली गोष्ट आहे.
गोष्ट चांगली आहे, परंतु आता त्याच्यासोबत जे घडेल महाराज ते चांगलं नाहीये.
हो हो. हो. असं?
काय घडेल ते तुम्ही बघा आणि स्वतः सांगा मला की ते बरोबर घडलं की चुकीचं घडलं ते.
हा. बरोबर बरोबर.
माझ्या शक्तीने मी तुम्हाला दाखवतो.
हा.
ते बघा पृथ्वी.
घ्या घ्या प्रसाद घ्या, रेवड्या घ्या, फुटाणे, लवकर या लवकर या, या बाई.
हां, तुमचा प्रसाद घ्या. सुटे नाहीत का? हे घ्या प्रसाद घ्या, रेवड्या घ्या, फुटाणे घ्या. या या लवकर या.
बाबा, मला हे सगळं प्रसाद द्या बरं.
बोला. बरं बरं, कितीचा देऊ?
वीस रुपयात द्या.
बरं,
हे रेवड्या आणि हे साखरेच नका टाकू.
चालेल. अजून काय टाकू?
हा, साखरेच नका टाकू. हा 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 ते फुटाणे टाका.
हां,
हा, ते टाका.
चालेल, घ्या.
रामकृष्ण आहे.
हे घ्या.
हा, हे घ्या.
हे पैसे.
हा, रामकृष्ण आहे.
मैंने प्यार करके चैन खोया, नींद खोई,
अरे मुंगे मना, अरे मुंगे मना, ज्ञानी गणना गुण गणे. देवा पांडुरंगा ठेव. देवा पांडुरंगा, पहिला पगार घेऊन आलो रे बाबा. लावा मला बुक्का लावा. हम्म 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 हम्म. अहो सरकार जाऊ द्या ना. अरे चप्पल कुठं ठेवली होती? काकू सरकार.
चैन खोया, नींद खोई.
हम्म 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 हम्म.
हम्म, अरे इकडं काय काय हम्म, हा, इकडं काय काय? अरे कप, अरे मला फुलदाणी पाहिजे होती. कुठं कुठे जाऊ आता? चला चला इकडे जातो. अं, आता कसं, चला. अरे वीर, विहिरीत काय पाहू द्या मला.
ओ भाऊ, पडसाल कुठले तुम्ही?
अरे अहो अहो मी संभाजीनगरवरून आलो.
अच्छा, लांबून आले मग तर.
हा, तीन चारशे किलोमीटर लांब आहे. आपण मग तुमच्या पांडुरंगाचं मंदिर आहे, तर त्या काय मंदिर आहे त्याच्याकरता मी आलो.
हो हो, जागृत ठिकाणी भाऊ आमच्या इथलं.
बरोबर आहे, खरं आहे ना ते.
हो.
आणि मी तिथं गेलो आणि मला प्रसन्न वाटायला लागलं.
हम्म.
दिंडी वगैरे वा वा, छान छान.
हो हो हो.
आणि काय सोहळा होता पाहिला.
मग पाहिला का नाही मग सोहळा?
अहो मी काहून आलो होतो, पगार झाला आत्ता, पण मी म्हटलं की पांडुरंगाला दाखवावा.
बर बर. हम्म, बर बर. पहिलाच पगार होता काय साहेब?
पहिलाच पगार होता ना.
बर बर बर. चला मग मी तुम्हाला दाखवतो आमच्या इथली जत्रा.
दिंडी राहिली का अजून?
बापा बापा, भरपूर सोहळा आहे पाहण्यासारख्या पूर्ण गावात.
म्हणजे पूर्ण गावात असतं का हे?
चला मग आता चला.
चला चला मग चला. अहो तुमच्या सारखे माणसं फार क्वचित भेटतात. चला माऊली, चला चला.
तुमच्यासारखेच क्वचित येतात आमच्या गावात. हम्म, आता पहा आमच्या गावचा सोहळा तुम्ही.
हा हा, दाखवा बरं.
सोहळा पहा,
बापरे,
तुम्हाला असा सोहळा दाखवतो.
अरे बापरे, अरे बापरे, किती नारळ आहे इथं.
ते पहा सोहळा. अहो ते पहा सोहळा.
बापरे बाप, म्हणजे एवढे नारळ मग.
या इकडं, या इकडं पालखी, पालखीचं दर्शन घ्या.
बाप, हा मग तिकडं बी आहे का?
या
हा हा, पालखी. देवा देवा पांडुरंगा ठेव रे देवा, देवा.
घ्या दर्शन. हा, घ्या दर्शन. हो, याला हे लावा.
हा लावा लावा.
हा, याला लावा.
पांडुरंगा सुखी ठेव देवा, पांडुरंगा कृपा ठेव रे देवा.
हा, या इकडं आता पुढचं पाहू.
हा देवा.
या, चला चला, पुढचं पाहू दाखवतो तुम्हाला जरा.
हा, तिकडं बी आहे का?
अरे काय झकास आहे तुम्हाला आता दाखवतो ना मी.
चला बरं, चला चला.
आता पहा तुम्ही काय दाखवतो तुम्हाला तर. अहो असं दाखवतो.
अरे इथं एवढी गर्दी कस काय?
गर्दी अहो चीजच अशी आहे साहेब. पहा तुम्ही आता,
अरे बा,
या माझ्यासोबत.
अरे इथं तर मुरुळ्या दिसू राहिल्या.
हे पहा, हे पहा मुरळे आमच्या गावच्या.
अरे बाप, अरे बाप, वा छान मुरुळ्या आहे.
पहा कशा नाचता.
छानच.
गॅस
अरे बापरे, छान आहे छान आहे.
कसं आहे?
वा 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 वा.
ये. अरे मज्जा.
वा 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 वा, फार सुंदर, वा,
कसं वाटलं तुम्हाला? हे लेकरू घेऊन कशी नाचती पा.
एक नंबर.
हा वाजव. हा थांबा, फोटो काढतो तुमचा.
हम्म
नीट थांबा जरा बरं का.
हम्म
असं. हा, कसं वाटलं तुम्हाला आमच्या गावच्या सुंदर्या?
अरे लयच भारी वाटलं.
मग अहो गा रे गावच तसं आहे आपलं साहेब. चला तुम्हाला अजून सांगतो.
अरे पुन्हा पुन्हा यावं सारखं वाटू राहिलं मला.
हो अहो लय मोठं काय काय आहे आमच्या गावात, अहो तुम्हाला तर माहीतच नाही अजून.
बाप रे बाप, खरं आहे ना. अहो पाहुणे, खरं आहे ना तुमचं म्हणणं.
पाहिलं का दिंड्या गिंड्या मग कसं काय वाटल्या?
आणि एक नंबर आहे सगळं.
अहो लय जबरदस्त दिंड्या असतात. अहो गाव कसं काय आमचं?
वा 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 वा.
आमच्या गावाला चॅलेंज नाही भाऊ.
एक गाव म्हणजे गाव आहे, टकाटक.
हो बर, बाकी मग
बाकी मजेत सगळं.
पाहू द्या पुढे इडी एखादी द्या ना बापा, पैशावाले माणसं आहे तुम्ही.
पुडी पाहिजे का? हा हा हा, ही पांडुरंगाची कृपा आहे.
बर बाकी मग बरं, मग एखाद दिवशी भेटू मग आपण.
बाकी मजेत. हाव हाव हाव.
हा हा येऊ का मग?
चालले?
हा मग येतो मग आता.
पुढं नाही येत का सोबत?
नाही नाही तुम्ही पहा आता, मग मी येतो भाऊ आता.
बर बर बर, चालतं माऊली, या मग आता.
चालतं चालतं. बर बर येतो.
पुंग्या घ्या पुंग्या, पुंग्या वीस रुपयाला एक.
संभाजीनगर से आया मेरा दोस्त,
अरे किती वेळच्या मी पुंग्या पाहत होतो.
घ्या घ्या लवकर घ्या.
रात को खाओ
पुंग्या घ्या पुंग्या
इथं बसले का तुम्ही?
पिओ, दिन को सलाम करो.
घ्या. आजीबाई हां वीस रुपयाला एक.
अरे किती
चांगल्या आहेत पुंग्या, घ्या घ्या.
अरे इथं बसेल, पाहतो गडा पुंग्या मी. आ,
बोला साहेब,
अहो कितीच्या आहे पुंग्या? आजी सारखा बरं.
बोला. वीस रुपयाची एक.
वीस रुपयाची एक आहे का?
हां,
हा हा, मग पाकिट, माझं पाकिट, पाकिट. अरे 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 अरे, पाकिट कुठे गेलं? कोणत्याच खिशात नाही. अरे अरे, त्या माणसाला पकडा, त्या माणसाला पकडा, माझं पाकिट गेलं.
काय झालं, काय झालं साहेब? पाकिट मारलं?
बघितलं महाराज?
अरे बापरे,
अहो या पृथ्वीवरती अशा डाकूंचा आणि खिसे कापूंचा सुळसुळाट झालेला आहे महाराज.
हो फार भयंकर. अहो पांडुरंगाच्या दर्शनाला जातात तिथे वारकरी, एवढं हे पवित्र वातावरण आणि त्या यात्रेमध्ये लोक एकमेकाचे खिसे कापतात,
हा मग
चोऱ्या करतात. किती भयंकर आहे.
अहो महाराज, खिसे कापतात, चोऱ्या करतात हे तर ठीक आहे महाराज, अपहरण करायला मागे पुढे पाहत नाहीत हे लोक.
हो, आपण मग आपले पोलीस काय करतात?
आपले पोलीस, अहो महाराज पोलीस तर त्यांचं काम करतातच, पण सापडला तो चोर.
हा हा
आता त्यांच्याही तो धोरणात बसला पाहिजे ना.
हा, बरोबर आहे.
पण मग यावर आता उपाय काय?
<laughs> महाराज, उपाय फार सोपा आहे.
हा, कसा काय?
महाराज, उपाय यावर एकच, जो माणूस एखाद्या भक्तिमय ठिकाणी जातो, गर्दीच्या ठिकाणी जातो, त्या ठिकाणी जाऊन तो भारावलेला असतो महाराज.
हो हो हो, बरोबर आहे,
आणि हा भारावलेला असतो त्याच गोंधळाचा फायदा घेऊन हे खिसे कापू त्यांचा चान्स मारतात.
बरोबर आहे. अहो पण यावर उपाय काय?
<laughs> महाराज, यावर उपाय आहे, कॅशलेस व्यवहार करा.
हा हा, कॅशलेस म्हणजे कसं असतं ते?
हा, म्हणजे फोन पे वापरा, गुगल पे वापरा, डायरेक्ट बँकेमधून पैसे कट होतात महाराज.
हो का?
अहो, पृथ्वीवर काय आपल्यासारखं नाही, मोहरा घेऊन जायचं आणि त्याला सोनं नाणं द्यायचं म्हणजे तो आपल्याला वस्तू देईल म्हणून.
बर,
तिकडं फोन पे चालतं महाराज, डायरेक्ट मोबाईल मधून इकडून स्वाईप केलं की तिकडे पैसे जातात आणि तिकडच्या डायरेक्ट अकाउंट मध्ये पैसे घुसतात.
असं? वा वा वा, ते तर फार चांगलं आहे.
मग
मग म्हणजे चोरीची झंझटच नाही.
काही झंझट नाही.
मग आपल्याकडे येणार ना असं?
आपल्याकडे आणा. अहो महाराज, आमचा तुम्ही पगार करा आधी, आपल्याकडे आणा.
हो. म्हणजे?
आपल्याकडे आणला असतं पण पैसे लागतात त्याला. इतकं झाले सहा महिने झाले तुम्ही आपल्या एकाही कर्मचाऱ्याचा पगार केलेला नाहीये. कधी देणार आहे तुम्ही ते पगार?
आणि ते पगारासाठी कोण ठेवलेलं आहे मग?
पगारीसाठी कोण ठेवलेलं आहे? अहो मला इथं अडीच वर्ष झाली महाराज, मलाच माहित नाही अजून कोण ठेवलेलं आहे ते. तुम्हाला काय सांगू मी?
मग तुम्ही कसले प्रधान आहे?
कसले प्रधान? अहो महाराज, पैसे देण्यासाठी चिक्कट तुमच्यासारखा चिक्कट राजा एकदा पण बघितलेला नाही मी. चिकट कळतं का नाही तुम्हाला? हा?
अरे काय बोलताय?
म्हणजे महाराज चिकटपणा करू नये महाराज माणसानं, असं म्हणायचं होतं मला.
बर,
महाराज तुम्हाला ते करू नका, ते जर करायचं असेल तर खर्च लागेल महाराज, आणि खर्च खूप मोठा आहे, तो आपल्या तिजोरीला झेपणार नाही महाराज. पटत असलं तर बघा.
मग जाऊ द्या, कॅन्सल.
हा बर, कॅन्सल. तसे पण कुठं करणार हो तुम्ही
याच्यावर उपाय काय?
उपाय? आता मुद्द्यावर आले तुम्ही.
हा
याच्यावर उपाय एकच महाराज, एका मोठ्या माणसानं आधीच म्हणून ठेवलेलं आहे,
हा, काय म्हणलं?
म्हणून ठेवलेलं आहे की सावधान रहे
सतर्क रहे.
असं.